सिंधुदुर्गातल्या आंबोलीमध्ये सेल्फी काढण्याच्या नादामध्ये दोन तरुणांचा 600 फूट खोल दरीमध्ये कोसळून मृत्यू झालाय आणि त्यापैकी इम्रान गार्दीचा मृतदेह सध्या हाती आला असून दुसऱ्या तरुणाचा शोध अजूनही सुरू आहे. सोमवारी संध्याकाळी गडहिंग्लज जवळच्या तरुणाचा एक ग्रुप कावळेसाद पॉईंटवरती सहलीसाठी गेला होता आणि त्यातले दोघे जण कावळेसादवरून कोसळणाऱ्या धबधब्याच्या प्रवाहाजवळ गेले, पण बराच काळ ते परत न आल्यानं मित्रांनी शोधाशोध केली. काल दिवसभर शोध मोहिमेमध्ये इम्रानचा मृतदेह दरीमध्ये आढळलेला आहे, तर दुसऱ्याचा शोध सध्या सुरू आहे. खराब हवामानामुळे या पर्यटकांचे मृतदेह शोधण्याच्या कामामध्ये अडथळे येत असल्यानं काल हे काम थांबवण्यात आलं होतं, पण पुन्हा हवामानाचा अंदाज घेऊन दरीतून त्यांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले. दरम्यान शोध कार्य करणाऱ्या टीमनं काय माहिती दिलेली आहे ती पाहूयात.
मला जेव्हा ही घटना कळली त्यावेळेला आम्ही या घटनास्थळी दाखल झालो. इथली परिस्थिती पाहिली आणि त्या परिस्थितीनुसार मी बाबालाल म्हणजे ग्रुपच्या वतीने मी खाली खोलदरीत उतरलो. पण तिथली परिस्थिती एवढी भयानक आहे की पाऊस आला की तिथे काही करू शकत नाही आम्ही. आणि तरी पण आम्ही प्रयत्न केला, मी माझ्या परीने प्रयत्न केला, तिथे बॉडी शोधण्याचा प्रयत्न केला. तिथे एक बॉडी भेटली, पण ती बॉडी काढताना आम्हाला खूप म्हणजे पाण्यामुळे ती बॉडी काढायला मिळाली नाही. आणि आम्ही माझ्याकडे हॉकी-टॉकी नसल्यामुळे बाकीच्या सहकाऱ्यांबरोबर मला संपर्क साधता आले नाही, त्यामुळे मी तसंच ते काम तिथे टाकून मी परत वर चढलो. आता उद्या मला साधारणतः दरीत जाण्यासाठी एक 1.25 तास लागला.
तुम्हाला दरीत जाण्यासाठी किती वेळ लागला?
नैसर्गिक काही ज्या अडचणी आहेत, आपण पाहतात जोरदार पाऊस आणि धोके आहेत, त्याच्यामुळं व्हिजिबिलिटी कमी झालेली होती. तरी पण प्राथमिक आज काम झालेलं आहे. उद्या सकाळी अर्ली मॉर्निंग आम्ही काम चालू करतोय आणि अर्ली मॉर्निंग चालू काम केल्यानंतर त्याच्यामध्ये दोन टीम राहतील. एक टीम <clears throat> दोरीच्या सहाय्यानं खाली उतरेल आणि दुसरी टीम वरून त्यांना सपोर्ट करेल. ज्या डेड बॉडीज आहेत त्या रिकवर उद्या सकाळी केल्या जातील आणि लिफ्ट क्रेननं लिफ्ट करण्यात येतील.
तर या पर्यटकांसोबत ते जे माहिती देत होते त्यांनी काय माहिती दिलेली आहे ती पाहूयात.
या कावळेसाद पॉईंट आल्यानंतर प्रत्येकजण दोघे दोघे किंवा जे जवळचे मित्र होते ते असे वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला गेले. आम्ही काही जण फिरून वेगवेगळ्या ठिकाणाहून परत गाडीपाशी आलो. तोपर्यंत 4 वाजलेले होते. 4 वाजता ज्यावेळी जेवणासाठी सर्वजण एकत्र यायचं ठरवलं त्यावेळी येथील सर्वजण ह्या अपेक्षेनं थोडीजण थांबून होतो. तोपर्यंत हे दोघेजण ज्या ठिकाणी फिरायला गेले हे आम्हाला कुणालाच कल्पना नव्हती.
तर ABP माझा पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना आवाहन करतंय की पाण्यापासून लांब राहा.